नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत झटपट आणि चटपटीत अशी कोशिंबीर. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर त्यासाठी मी घेतलेली आहे अर्धी वाटी कोथिंबीर, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेला आहे कट करून, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, 1 वाटी दही, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 2 चमचे तेल, 1 चमचा मीठ. आता आपल्याला हे एका बाउलमध्ये दही, बेडगी मिरची पावडर, तेल आणि मीठ हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे अगोदर आपण का घेतो, जेणेकरून दह्यामध्ये लाल तिखट, मीठ व तेल व्यवस्थित मिक्स होईल. तर या पद्धतीने हे दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व एकजीव झालेले आहे. तर यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. हे सर्व आता एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. तर ही बनवायला एकदम सोपी आहे आणि खूप टेस्टीही आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.